अरविंद पिसे यांना आम्ही मागच 2 महिने अगोदर उमेदवारी डिक्लेअर केली. त्यांच्या प्रचारात ते खूप ताकदीनं लागले.
प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष bacchu kadu हे माण-खटावच्या दौऱ्यावर आहेत. काल आणि आज असे 2 दिवस विविध कार्यक्रमानिमित्त ते तालुक्यात असणार आहेत. प्रहारकडून पहिल्यांदाच man-khatav विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचे त्यांनी जाहीर केले. तसेच जोरदार मोर्चेबांधणी देखील सुरू केले. प्रहारचे जिल्हाध्यक्ष अरविंद पिसे यांना उमेदवारी डिक्लेअर करून जोरदार तयारी सुरू केली. एका बाजूला सलग 3 वेळा निवडून आलेले आमदार जयकुमार गोरे महायुतीतून यंदाही विजयाचा चौकार मारण्यासाठी सज्ज झालेत, तर दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीतून प्रभाकर देशमुख, शेखर गोरे, अभयसिंह जगताप, अनिल देसाई, रणजित देशमुख असे सर्व इच्छुक आहेत. परंतु यांच्यापैकी एक उमेदवार विधानसभेच्या रिंगणात असेल अशी माहिती मिळते. तर आता प्रहारने सुद्धा शड्डू ठोकल्यामुळे यंदा लढत तिरंगी होणार यात शंकाच नाही. माण-खटावमध्ये प्रहारचा कोणताही गट किंवा स्थानिक स्वराज्य संस्था नसताना विधानसभेत काय होणार? का प्रहार जनशक्ती पक्ष किंगमेकर ठरणार? निवडणूक नेमकी कोणत्या मुद्द्यावर लढणार? याबद्दल पत्रकार परिषदेत bacchu kadu काय म्हणाले, पाहुयात सविस्तर.
कोणासोबत आघाडी युती करायचं, कोणासोबत नाही बसायचं, हा नंतरचा भाग आहे. पण कसं आहे, राजकारणासाठी सगळेच बसतात, मुद्द्यासाठी बसता आलं पाहिजे. शेतकरी शेतमजुरासाठी बसता आलं पाहिजे. आमच्या युत्या होतात त्या जागा किती भेटन याच्यासाठी युती होते, पण प्रश्न सुटणार का नाही सुटणार, आमच्या अजेंड्यामध्ये ते काय आहे का नाही याच्यासाठी कधी युती होत नाही. आणि आम्ही ते जगाच्या वेगळ्या अशा प्रकारची विचारधारा घेऊन जातो आहे का आमची विचारधारा सोबत जो राहील, मुद्द्यासोबत राहील, तो आमचा राहील. आणि आम्हाला किती जागा देता हा विषय आमचा नाही आहे, आमचे किती प्रश्न सोडवता हा विषय आमचा आहे. अरविंद पिसे यांना आम्ही मागच 2 महिने अगोदर उमेदवारी डिक्लेअर केली. त्यांच्या प्रचारात ते खूप ताकदीनं लागले आहे आणि मी सुद्धा आता त्यांच्याच मतदारसंघात उद्या पण एक कार्यक्रम आहे, दिव्यांग मेळावा आहे. आम्ही धीरे धीरे काम करतोय आणि व्यवस्थित मला पूर्ण विश्वास आहे का जाती धर्माच्या पलीकडे मुद्द्यावर लोक आमच्या सोबत राहील. आम्ही नेहमी सांगतो का ही लढाई जी आहे ते शेतकरी शेतमजुराची आहे, एका धर्माची एका जातीची नाही आहे. जे अधिक कष्ट करणारे लोक या देशात आहेत, म्हणजे एकाशी तुपाशी जगणारे लोक आणि उपाशी जगणारे लोक, काही बेमानीनं राहणारे लोक एका इकडे आहेत, बेमानीनं पैसा कमवणारे लोक एका इकडे आहे, कष्ट करून उपाशी राहणारे लोक एका इकडे आहेत. आजही मुंबईत पाहिलं तर फुटपाथवर 6 लाख लोक झोपतात आणि गोदरेजला 3500 एकर जमीन इंग्रजांना बेमानीतून भेटलेली आहे. इथं सरकार समोर का येत नाही? आणि तुम्ही शेतकऱ्यावर सिलिंग लावताय. धीरूभाई अंबानीच्या लग्नाला जर 5000 कोटी खर्च होते तर पैशाला सिलिंग लागलं पाहिजे.
शेतीला सिलिंग लावण्याची व्यवस्था आहे आणि मग पैशाला सिलिंग लावण्याची पण व्यवस्था झाली पाहिजे. आणि मग त्याचा किती वाटा हा गरिबासाठी खर्च होणं गरजेचं आहे. ही व्यवस्था चांगली राहावी, साबूत राहावी, व्यवस्थित राहावी. कोणा एकाही पैशानं कोणी पैसे घेऊ नये आणि सामान्य माणसाला त्रास देऊ नये म्हणून कलेक्टर दिला का नाही जिल्ह्याला, तहसीलला तहसीलदार दिला, खाली तलाठी दिला. मग एवढी सगळी व्यवस्थेमध्ये आज हे होतं कसं? यावर आपण पाहतो का एक SP त्याला 7 लाख रुपये महिना देतो आपण, खर्च करतो, पण त्याच्या घरी जेव्हा सामान्य माणूस जातो तेव्हा कोणी बोलतच नाही, तो त्याच्यासोबत बोलूच शकत नाही. तिथं आमदाराचा पोरगा गेला तर शालू उभा राहील, तो नमस्कार करणार. व्यवस्था, प्रजा इथं राजा आहे, प्रजा राजा आहे, प्रजासत्ताक दिन म्हणतो, प्रजा राजा आहे, प्रजासत्ता आहे. आम्ही तर नौकर आहोत, पण माजलेली व्यवस्था आहे सगळी, माज आलाय सगळ्यांना. तो कलेक्टर पाटी कसा लावतो तिथे का 3 ते 4 भेटा, तुझ्या बापाचं राज्य आहे साल्याचं. 3 ते 4 भेटा म्हणजे पगार आम्ही द्यायचा, तो आम्हाला सांगतोय 3 ते 4 भेटा. ही व्यवस्था का निर्माण केली? त्यांना आम्ही सांगावं मला भेटायला कधी यायचं म्हणून, तो आम्हाला सांगतोय 3 ते 4 भेटा. तर ह्या व्यवस्था बदलावं लागेल. मी जेव्हा निवडून आलो तेव्हा माझ्याकडे साधी ग्रामपंचायतही नव्हती आणि मी आमदार झालो ना. असं कुठं आहे का सत्तावाल्याने सत्ता घ्यावी म्हणून? राजा काय बेटा राजा थोडा होता है. प्रजेतूनही राजा निर्माण करणारी लोकशाही बाबासाहेबांनी इथं निर्माण केली.
पण माणमध्ये परिस्थिती काय असेल आता सध्या? माणमध्ये तीन टर्म भाजपचे आमदार निवडून आले. आता सध्या ते भाजपमध्ये आहेत, ते किती वेळा निवडून आले. आता तुमची तर वरच्या लेवलला युती आहे, महायुतीमध्ये आहे.
आता कुठे? आता युती आमची विधानसभेनंतर आमचे प्रश्न सोडले तर, नाहीतर आमची युती कोणा, आमची युती लोकांसोबतच आहे, जनतेसोबत आहे, प्रश्नासोबत आम्ही आहोत.
म्हणजे प्रशासनासोबत आहे.
मग ते आदिलशाह सोबत जायचं का मोगलांसोबत जायचं का निजामशाही सोबत बसायचा नंतरचा भाग, पण प्रश्न कोण सोडते ते महत्वाचं.
म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवतील त्यांच्याबरोबर.
त्यांच्यासोबत आम्ही.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.